हॅलो एव्हरीवन, सो आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दिसणार आहे आम्ही चाललेलो आहोत, म्हणजे मी आली आहे माझ्या मम्मीकडे, मी आणि दिलपेश आणि सोबत दीदीसुद्धा आहे आणि अजून एक गाडी मागे आहे जिजूंची, त्याच्यामध्ये मम्मी पप्पा माझे आणि भाऊसुद्धा आहे आणि रिशान वियानसुद्धा त्याच गाडीमध्ये आहे. आणि आम्ही सगळे आज चाललेलो आहोत खोपोली येथे गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये. सो आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला मठाची टूर पूर्ण दिसणार आहे आणि आम्ही आजचा डे कसा एक्सप्लोअर करतो ते तुम्हाला सगळं दिसणार आहे. सो स्टे ट्यून आणि व्लॉग बघत राहा. ज्यूस पिऊ, ज्यूस. हा चल. सो रिफ्रेशमेंटसाठी आम्ही आता ज्यूस प्यायला थांबलो होतो कर्जतच्या स्टॉपवर. सो आता आम्ही तिथे ज्यूस प्यायलेला आहे. खूप छान ज्यूस मिळतो. कुठल्या ज्यूस सेंटरचं नाव काय होतं त्या? साहिल ज्यूस सेंटर म्हणून आहे. पायनॅपल फ्लेवर तिथे खूप छान मिळतो. आणि आता आम्ही पुढे निघालेलो आहोत. सो खोपोली इथलं गगनगिरी महाराजांच्या मठात आम्ही पोचलेलो आहोत आणि इथे तुम्ही बघताय ही स्टार्टिंगची एरिया आहे. हे पूर्ण आश्रम आहे त्यांचं. आम्ही आहोत आता लाईनमध्ये, पण इथे कॅमेरा अलाव नाहीये काही काही ठिकाणी, त्याच्यामुळे मला जास्त शूट करायला जमत नाहीये. ही मठामध्येच नदी आहे आणि पावसाळ्यामध्ये खूप भरलेली असते. आता ऑफ सीझन.
माउंटन घे, माउंटन.
सो हा सगळा आश्रमाचा परिसर आहे आणि इकडे तुम्ही मागे बघताय औषधोपचार मोफत आहे सगळं. तर ही आश्रमाची फॅसिलिटी आहे, भरपूर काही आहे, ते तुम्हाला मी आता बाहेर गेल्यानंतर एक्सप्लेन करते सगळं वन बाय वन.
किती झालं? किती?
विहानला झोप आली, विहान झोपला. आणि मी तुम्हाला मंदिराचं सांगते. तिथे मंदिराच्या परिसरामध्ये व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफीसाठी परमिशन नाही आहे, त्याच्यामुळे मला तिथे काही जास्त बोलता आलं नाही. तर मी आत्ता तुम्हाला सांगते. स्टार्टिंगला आपण मंदिरामध्ये एंटर करताना म्हणजे ते आश्रम टाईपच आहे गगनगिरी महाराजांचं. सो तिथे आपण एंटर केलं की आपल्याला पहिल्यांदा शू रॅक आहे. शू रॅकमध्ये पर पेअर 1 रुपीज, म्हणजे आमचे 8 पेअर होते तर आम्ही 8 रुपीज दिले आणि शू रॅकमध्ये ते शूज ठेवायचे आपले. आणि त्याच्यानंतर आपण आपले पाय वॉश करून पुढे मंदिरामध्ये प्रोसीड व्हायचं. आणि मंदिरामध्ये महाप्रसाद सुद्धा चालू असतो. महाप्रसादाची आणि दर्शनाची लाईन ही एकच आहे. 20 रुपीजचं कुपन घ्यावं लागतं महाप्रसादासाठी. त्याच्यामध्ये डाळ भात भाजी असं जेवण होतं तिथे. आणि ते बाकी जे काय आहे ते मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवलेलंच आहे. सो इथून आम्ही आता जाणार आहोत जेवणासाठी आणि जेवून आम्ही नंतर निघणार आहोत पुढे घरी. आणि अशा पद्धतीने आमचा होणार आहे डे एंड. इव्हिनिंगचे सुद्धा प्रोग्राम फिक्स आहेत, पण ते फॅमिलियर प्रोग्राम आहेत आमचे आणि ते आम्ही अटेंड करायला जाणार आहोत. सो मठातून बाहेर पडल्यानंतर आम्हाला हे ऑन the way Vireshwar मंदिर सुद्धा लागलं, जे की शंकराचं आहे. सो ते आम्ही आता थोडंसं बघून येणार आहोत, म्हणजे दर्शन घेऊन येणार आहोत. सो लंच टाईम आहे आणि आम्ही बसलेलो आहोत इकडे जेवायला. जेवण झालंय आणि आता चाललोय घरी.